डोंबिवली पूर्व स्टेशन बाहेरील फडके रोडवर अनधिकृत फेरीवाल्यांवर पालिकेचे फ प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी बुधवारी सव्वीस तारखेला कारवाई केली आहे. कचरा तुम्ही केला आहे साफ पण तुम्हीच करा असं म्हणत सहाय्यक आयुक्त फेरीवाल्यांवर संतापल्यात. फेरीवाल्यांनी ज्या ठिकाणी बस्तान बसवलं होतं तेथील जागा झाडून साफ करून स्वच्छ केली आहे. मुंबरकर यांनी आपली ती जागा साफ करण्यास सांगितल्यावर त्यांनी स्वच्छता करताना पाहून नागरिकांनी मुंबरकर यांचं कौतुक केलंय. पालिका प्रशासनाकडून सातत्याने अनधिकृत फेरीवाल्यांवरती कारवाईचा बडगा उगारला जात आहे. नेहमीप्रमाणे सहाय्यक आयुक्त मुंबरकर यांनी पथकासह फडके रोडवरील अनधिकृत फेरीवाल्यांवरती कारवाई केली आहे. फुटपाथवरही फेरीवाल्यांनी अतिक्रमण केलेलं होतं. पथकातील कर्मचाऱ्यांनी ते हातोड्याने तोडून सामान जप्त केलं आहे. हा रस्ता आपलाच आहे अशा आवेशाने फेरीवाले या ठिकाणी बसत असताना पाहून सहाय्यक आयुक्त मुंबरकर यांनी फेरीवाल्यांना सुनावलं आहे. बाजीप्रभू चौकात अनेक फुलविक्रेते देखील या ठिकाणी कचरा केल्याने त्या संतापल्यात. तुम्ही कचरा केला आहे साफ पण तुम्हीच करा असं सांगितल्यावर फुलविक्रेत्यांनी झाडून तेथील जागा साफ केली आहे आणि हे पाहून नागरिकांनी मुंबरकर यांचं कौतुक केलं आहे. फुटपाथवर दुकानदार पुतळे ठेवत असल्याने नागरिकांना नाईलाजाने रस्त्यावरून चालण्याची वेळ येते. तर सदर कारवाई सहाय्यक आयुक्तांनी दुकानदारांना समज देऊन पुन्हा पुतळे फुटपाथवर दिसल्यास कारवाई केली जाईल असं सांगितलंय. तर डोंबिवली पूर्वेकडील बाजीप्रभू चौक व फडके रोडवरील दोनही बाजूस दुचाकी अनधिकृत पार्किंग केली जाते. या परिस्थितीकडे वाहतूक पोलिसांनी डोळ्यावर पट्टी बांधल्याने हम करो सो कायदा असं दुचाकी मालक कुठेही पार्किंग करताना दिसत आहे. तर वास्तविक डोंबिवलीमध्ये पार्किंग समस्या मोठी असल्याने फेरीवाल्यांवर कारवाई झाल्यानंतर त्या जागी दुचाकी पार्किंग होत असते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.